नमस्कार मित्रांनो, मी शशिकांत चिक चिकणे, शिवक्रांती हिंदवी सेना संचलित दुर्गवारी या संकल्पनेतून आपण सह्याद्रीच्या कुशीतील ऐतिहासिक पौराणिक स्थळांना भेट देत असतो. आज आपण अजिंक्यतारावरून निघणाऱ्या राजपथ या मार्गावरील मोळेश्र्वर गाळदेव या ऐतिहासिक पौराणिक स्थळांना भेट देण्यासाठी जात आहोत. तत्पूर्वी आपण पाहू शकता वेण्णामाईचे हे विस्तीर्ण पात्र, त्याच्यावरतीच मालदेव खिंड खिंड त्याच्या बाजूलाच हा मेरुलिंग मेरुलिंग किल्ला पाहू, पाहू, पाहू शकता. घाटातून वरती आल्यावरती चिकनवाडी येथे तुम्हाला अशी गर्द अशी झाडी पाहायला मिळेल. या झाडी जेव्हा पाहिल्यावरती मन अगदी एकदम प्रसन्न होऊन जातं आणि या झाडीच्या कुशीतच एक तुम्हाला प्राचीन जन्नी मातेचं मंदिर पाहायला मिळेल. हे कदाचित गावकऱ्यांनी याचा जीर्णोद्धार केलेला असावा. मोळेश्र्वर मार्गी जाताना आपण एक प्राचीन असं पाण्याचं कुंड तिथे पाहू शकता. येथील पाणी एकदम अतिशय थंड शीतल असं पाणी आहे, ते तुम्ही आवर्जून प्या. आणि त्याचबरोबर त्या पाण्यामध्ये असलेले असलेले एक प्राचीन शिवपिंड तुम्ही पाहू शकता. ती शिवपिंड तुम्ही आवर्जून पहा. मोळेश्र्वर हमरस्ता हमरस्त्यावरती पद्मावती मातेच्या मंदिराच्या आवारात तर काही विरगळी आपल्याला पाहायला मिळतील. या विरगळीत त्याच बाजूला त्याच्या बाजूला असलेली शिवपिंड आणि याच्या बाजूला दुसरी शिवपिंड, या दोन शिवपिंड याचा अर्थ दोन व्यक्तींचे स्मारक असावीत. शिवक्रांती हिंदवी सेना दुर्गवारी संकल्पनेतून अशाच अनभिज्ञ वास्तू विरगळी समोर आणण्याचा प्रयत्न करत असते. बहु या लोकांचं आपल्यासाठी खूप मोठं सॅक्रिफाईस असावं आणि आपल्या अज्ञानामुळे आपण या गोष्टी नकळत आपल्या हातून या गोष्टींचा ऱ्हास होत चाललेला आहे. माझी सर्व सर्वांना विनंती आहे की कृपया अशा काही वस्तू असतील या वास्तूंचं आपण जतन करूया आणि संवर्धन करूया.
आपल्याला पाहू शकता तुम्ही, ही जी विरगळ या दोन व्यक्तीची विरगळ दिसते आणि याच्याच पाठी जर तुम्ही पाहिलं तर गो गो गाईचं चिन्ह दिसेल. याचा अर्थ असा होतो की गोरक्षणासाठी यांची बनवलेली ही विरगळ आहे. आणि याच्यावर तुम्ही पाहू शकता शिवपिंड आणि त्याच्या पुढे दोन पावलं, म्हणजेच सदर व्यक्ती मृत्यू पावल्यानंतर त्यांना कैलासामध्ये स्थान प्राप्त झालेलं आहे, त्यांना मोक्ष प्राप्त झालेला आहे. मंदिराकडे जाताना मध्येच तुम्हाला एक प्राचीन दोन तलाव दिसतील. हे तलावाची जर बांधकाम तुम्ही पाहिलं तुम्हाला समजेल की हा किती प्राचीन असेल. त्याच्याच बाजूला हे एक तलाव तुम्हाला पाहायला मिळेल. इथे थोडं बांधकाम केलंय त्या लोकांनी. याच्या आतमध्ये तुम्ही अजून एक तलाव पाहू शकता तलावाच्या आतमध्ये. आणि याच्याच बाजूला तुम्ही या बांधावरती एक प्राचीन अशी शिवपिंड तुम्ही पाहू शकता. आपल्या अज्ञानामुळे ही एक शिवपिंड एक बांधाचा दगड राहून राहून राहिलेला आहे. तर आपल्याला या संकल्पनेतून या, या अशा प्राचीन वस्तूंचा आपल्याला संवर्धन करायचं आहे. मंदिराच्या परिसरामध्ये आता आपण आहोत. हे जे बांधकाम पाहताय तुम्ही याच्यावरून हे सिद्ध होते खूप प्राचीन प्राचीन असं बांधकाम आहे. आणि या बांधकाम जे आहे हे दगडी खांबामध्ये बांधकाम असावं आणि याचे ते अवशेष आपण पाहू शकता, याच्यावर केलेलं कोरीव काम. त्याचबरोबर हे खांबाचे अवशेष तुम्ही पाहू शकता. त्याच्या बाजूलाच हे एक दीपस्तंभ दीपस्तंभ आपण पाहू शकता. बरोबर त्याच्या समोरच अजून एक दीपस्तंभ आपण पाहू शकता. आणि अत्यंत महत्वाची आपल्याला गोष्ट आपल्याला ती म्हणजे विरगळ, अतिशय सुस्थितीमध्ये असलेली विरगळ. या विरगळीचा अर्थ मी तुम्हाला सांगतो. हा जो वीर आहे तो या ठिकाणी धारातीर्थी पडलेला युद्ध खेळताना, आणि या युद्धामध्ये हा वीर आहे हे प्रतिस्पर्धी आहेत, त्यांच्याशी युद्ध खेळताना तो वीर धारातीर्थी पडलेला आहे. याचाच वरचा भाग जर आपण पाहिला तर हा वीर आहे त्या ज्या दोन्ही बाजूला दोन अप्सरा दिसत आहेत, हा त्या वीराला घेण्यासाठी आलेला आहेत. हा वीराला घेऊन इकडे कैलासामध्ये गेलेले आहेत. इथे आपण मध्यभाग पाहू शकता पिंड, त्याच्याच बाजूला हा शिवदूत आणि हा समोरच वीर. हा वीर वीराला शिवपूजा पिंडीच्या पूजा करण्याचा मान मिळाला आहे. त्याच्याच वरच्या बाजूला जर आपण हा भाग पाहिला तर हा घुमट आहे. त्या घुमट याचा अर्थ असा होतो की तो जो वीर आहे त्याला मोक्ष प्राप्त झालेला आहे, हे याच्यावरून या सिद्ध होतं. ही एक आपल्याला या ठिकाणी विरगळ दिसते. त्याच्याच बाजूला हे प्राचीन असे खांबाचे अवशेष दिसत आहेत. त्याच्याच बाजूला हे तुळशी वृंदावन, हा एक नंदी, हे शिवपिंड, त्याच्याच पुढे एक शिवपिंड आणि हे प्राचीन असे अवशेष आणि त्याच्या समोरच हनुमंताचं एक प्राचीन अशी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते.
दुर्गवारीच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण आलो आहोत गाळदेव या ठिकाणी. गाळदेव या ठिकाणी आल्यानंतर मंदिराच्या उजव्या बाजूला तुम्ही एक छोटंसं मंदिर दिसेल तुम्हाला. त्या मंदिराच्या आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला एक प्राचीन अशी हनुमंताची मूर्ती पाहायला मिळेल. तुम्ही नक्कीच आवर्जून या ठिकाणी या आणि ही मूर्ती पाहू शकता. उजव्या बाजूस आल्यानंतर तुम्ही दोन स्मारक स्मारक पाहू शकतात. एक हे एक स्मारक आणि या बाजूला एक स्मारक. आणि तुम्ही पाहू शकता की अतिशय दुरावस्थेमध्ये पडलेले स्मारक आहेत. मंदिराच्या खालच्या बाजूला आल्यानंतर तुम्ही खूप काही स्मारक बघू शकता. या स्मारकाचं काही वेगळं पण दाखवायचं म्हटलं तर काही स्मारकावरती शिवपिंड आणि नंदी आहे, तर काही स्मारकावरती शिवपिंड, पाऊल खुणा आणि नंदी असे तीन. आणि काही स्मारक तुम्ही पाहू शकता की अतिशय असे दगड बनवून दगड बनून राहिलेले आहेत, त्याची व्यवस्थित काळजी न घेतल्या गेल्यामुळे. अजून तुम्हाला मी काही स्मारक दाखवू इच्छितो. पुढे आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी स्मारक बघू शकतो, पण काळाच्या ओघामध्ये आपण त्याचं संवर्धन न केल्यामुळे त्याचं फक्त बांधाचा दगड होऊन राहिलेला आहे. आता तुम्ही हा जर हे जर स्मारक पाहिलं, हा नंदी, हा मी तुम्हाला नंदी दाखवतो. तर तुम्ही आता तुम्हाला थोडंफार जाणून येईल की दिसून येईल की हा नंदी आहे, पण याचं संवर्धन न केल्यामुळे तुम्ही पाहू शकता याची आता अवस्था काय. माझी प्रत्येक प्रत्येकाला विनंती आहे की तुम्ही या ठिकाणी धार्मिक स्थळांना भेट द्या, तेथील वास्तू आहेत त्या वास्तूचं संवर्धन करा आणि त्यांची काळजी घ्या. तुम्ही पाहू शकता जो पाषाण होऊन पडलेला नंदी होता त्याला तर आपण आपण मूर्त स्वरूप दिलेलं आहे. त्याचप्रमाणे या बाजूला सुद्धा तुम्ही विरगळी स्मारक पाहू शकतात. जर व्यवस्थित जर तुम्ही आपण साफ केलं तर तुम्हाला दाखवू शकतो तुम्ही ह्या काय काय वास्तू आहेत त्या. त्याचप्रमाणे याच्या बाजूला सुद्धा आपण पाहू शकता की बऱ्याच अशा स्मारक आहेत ते अस्ताव्यस्त पडलेले आहेत आणि यांचं जर आपण गड संवर्धन संवर्धन केलेलं नाही तर काळाच्या ओघामध्ये या सगळ्या नष्ट होतील आणि आपणच आपल्या हाताने आपला हा इतिहास पुसून टाकू. तुम्ही आता पाहू शकता ही का मी आता हा साफ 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 करत आहे.
ही वास्तू तुम्ही आता पाहू शकता. हे स्मारक नक्की काय आहे? आपण या सगळ्या स्मारकावर नीट लक्ष नाही दिलं, त्याचं संवर्धन नाही केलं तर हे काळाच्या ओघामध्ये आपणच आपल्या हाताने हा आपला इतिहास पुसून टाकू. ही तुम्ही पाहू शकता, ही याच्यावरती पिंड आहे, हे जे स्मारक आहे त्याच्यावरती बघा. हे सर्व हे हे जे सर्व आहेत या बाजूला सुद्धा आपण पाहू शकता, या बाजूला सुद्धा स्मारक आहे. आणि ह्या सगळं स्मारकाची जर आपण व्यवस्थित काळजी नाही घेतली, त्याचं संवर्धन नाही केलं तर या सुद्धा पाहू शकता इथे एक नंदी आहे, हा छोटा नंदी, आणि त्याच्या पुढे जरा जवळून तुम्ही जर पाहिलं तर ही एक शिवपिंड दिसेल तुम्हाला. थोडा निरखून तुम्हाला बघायला लागेल. अशा प्रत्येक ठिकाणी जर तुम्ही व्यवस्थित जर पाहिलं तर बऱ्याच अशा वास्तू आहेत, बरेच असे स्मारक आहेत, ती फक्त पाषाण होऊन राहिलेली आहेत. आणि जर आपल्याला आपला इतिहास जवळून बघायचा असेल, आपल्या येणाऱ्या पिढीला आपला इतिहास दाखवायचा असेल तर आपल्याला आता या सर्व वस्तूंचे संवर्धन करणं खूप गरजेचं आहे. आपण गाळदेव मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आतमध्ये प्रवेश करूया. आतमध्ये आल्यानंतर तुम्ही एक प्राचीन असा नंदी पाहू शकता, अजूनही तो सुस्थितीमध्ये अजून आपण पाहू शकता. त्याच्या बाजूला तुम्ही जर पाहिलं श्री श्री काशी विश्वेश्वराचं एक मंदिर पाहू शकता आणि त्याच्या बाजूला अजून एक मंदिर, आणि समोरच तुम्ही पाहिलं तर हे मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार, त्याच्या बाजूला दोन्ही बाजूला अश्वमुख. मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार अजूनही सुस्थितीमध्ये आपण पाहू शकता. अतिशय दगडी बांधकाम, अतिशय प्राचीन असं बांधकाम पाहू शकता तुम्ही. आणि त्याच्या वरच्या बाजूला तुम्ही दोन्ही बाजूला पाहिलं तर अश्वमुख आणि मधोमध पाहिलं तर गणपतीची गणपती पाहू शकता. आता आपण आतमध्ये प्रवेश करूया. आतमध्ये आल्यानंतर तुम्ही हे प्राचीन असे खांब पाहू शकता. हे खांब तुम्ही व्यवस्थित जवळून पाहिले त्याच्यावरती केलेलं कोरीवकाम तुम्हाला दिसेल. अतिशय मजबूत स्थितीमध्ये असूनही हे खांब आहे. परंतु आपण जेव्हा मेरुलिंग आणि माळेश्वर मोळेश्वर या ठिकाणी गेलो होतो तेव्हा या खांबाची अतिशय दयनीय अवस्था झालेली आपल्याला पाहिजे. पण या ठिकाणी अजूनही हे काम सुस्थितीमध्ये आहे. आपण आतमध्ये आल्यानंतर वरच्या बाजूला तसेच आजूबाजूला पूर्णपणे पाहू शकता की अतिशय सुंदररित्या बनवलेले मंदिर आहे. अतिशय प्राचीन असं मंदिर, अतिशय दगडामध्ये बांधलेलं असं मंदिर आहे. आणि आतमध्ये पुढे आल्यानंतर एक गणपती तुम्हाला दिसू दिसू शकतो. अतिशय प्राचीन असं गणपती मंदिर आहे. आता आपण आतमध्ये जाऊन पाहूया.
मंदिराच्या आतमध्ये आल्यानंतर तुम्ही या गाभाऱ्यामध्ये शिवपिंड पाहू शकता. अतिशय प्राचीन अशी शिवपिंड आहे आणि आतमध्ये तुम्ही पूर्णपणे पाहिलं हे समोर एक गाळदेवाची मूर्ती तुम्ही पाहू शकता आतमध्ये. आणि आजूबाजूला तुम्ही पाहाल अतिशय दगडामध्ये केलेलं कोरीव काम आणि मजबूत असं काम आपल्याला पाहू, तुम्ही पाहू शकता. माझी तुम्हाला विनंती असेल की तुम्ही या ठिकाणी आवर्जून या आणि या धार्मिक पौराणिक ऐतिहासिक स्थळाला तुम्ही भेट द्या.
शिवक्रांती हिंदवी सेना संचलित दुर्गवारी, या दुर्गवारीमध्ये आपण आज मोळेश्र्वर आणि गाळदेव या दोन्ही पौराणिक ठिकाणी भेट दिली. पण या दोन्ही ठिकाणी आणि त्याआधी आपण मेरुलिंग या ठिकाणी भेट दिली, पण सर्व ठिकाणी भेट दिल्यानंतर आपल्याला हे एक जाणवलं की आज आपल्या ज्या पौराणिक वास्तू आहेत किंवा ऐतिहासिक वास्तू आहेत त्यांचं जपणूक ही कुठल्याही प्रकारे होत नाही. त्यांची जी स्मारक आहेत ती दुरा दुरावस्थेमध्ये पडलेली आहेत आणि ज्या पुरातन वास्तू आहेत त्या देखील दुरावस्थेमध्ये पडलेल्या आहेत. पण आपलं कसं कसलं हिंदुत्व आपण दाखवतोय, मंदिरांचे जीर्णोद्धार करतोय, पण कुठंतरी आपण सिमेंट कॉन्क्रिटीकरण फक्त हे करतोय आणि जे काही आपलं जे पौराणिक जे काही रिअलिस्टिक होतं ते सर्व आपण कुठेतरी संपवतोय. पण माझी सर्वांना विनंती असेल की महाराष्ट्रातील सर्व शिवभक्तांना म्हणा किंवा सर्व वारकऱ्यांना, धारकऱ्यांना, सर्वांना विनंती असेल की तुमचा जो पौराणिक वारसा आहे, जो ऐतिहासिक वारसा आहे, या वस्तूंचं नक्कीच जपणूक करा. मॉडर्नायझेशन मंदिरांचं नक्की व्हावं, पण ज्या काही पुरातन वास्तू आहेत त्यांची जपणूक ही त्या पद्धतीने व्हावी अशी मी तुम्हाला नम्र विनंती करतो.
आज मोळेश्र्वर आणि गाळदेव या ऐतिहासिक धार्मिक स्थळांची दुर्गवारी या ठिकाणी संपन्न होते. याच्यामध्ये आज आपण पाहिलं की बऱ्याच अशा ऐतिहासिक वास्तू स्मारक आपल्याला पाहायला मिळाली आणि त्या स्मारकाचं कुठेतरी जतन व्हायला हवं आणि हा आपण एक ध्यास करूया की या सर्व गोष्टींचं जतन आपण नक्की करूया. तोपर्यंत मी शशिकांत चिकणे, शिवक्रांती हिंदवी सेना संचलित अजून एक दुर्गवारी तुमच्या घेऊन तुमच्या भेटीस येईन. तोपर्यंत सर्वांनी घरी राहा, सुरक्षित राहा. जय जिजाऊ, जय शिवराय.